भारताचे लोहपुरुष आणि एकीचे शिल्पकार sardar vallabhbhai patel यांच्या जयंतीनिमित्त Yeola शहरात राष्ट्रीय Ekta Daud मोठ्या उत्साहात पार पडली. Yeola विंचूर चौफुली येथून एकता दौडला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, विविध शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, डॉक्टर्स, सामाजिक संस्था आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
रामा त्रिभुवन, दीनानाथ राऊतराय, आदित्य वाल्मिक शिरसाट, दीपक दादासाहेब जगदाळे शिरसाट, आदित्य वाल्मिक शिरसाट. या ठिकाणी आपण.
आज 31 ऑक्टोबर माननीय sardar vallabhbhai patel यांची 150वी जयंती आहे. त्यानिमित्त भारत सरकारने Ekta Daud रन फॉर युनिटीचं आयोजन करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, Nashik ग्रामीण, माननीय ॲडिशनल SP Shri Tegbir Singh Sandhu, माननीय DYSP Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी माननीय तहसीलदार आबा महाजन आणि Yeola शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने हा या ठिकाणी एकता दौडचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी Yeola मधील नागरिक, पत्रकार, होमगार्ड तसेच ज्या पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाच्या अकादमी आहेत त्यातील विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवून एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्या मार्फत सार्वजनिक एकता जोपासता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद नागरिकांनी वेळोवेळी सामाजिक एकता जोपासण्यासाठी द्यावा हीच प्रशासनातर्फे विनंती आहे.